ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सहकारी बँकेत जे लोक पैसे ठेवतात ते त्या बँकेच्या संचालकांची समाजात काय पात्रता आहे, त्या बँकेचा कारभार कसा आहे यावर पैसे ठेवतात. तर नॅशनल किंवा प्रायव्हेट बँका यांवर सरकारचा वरदहस्त आहे. यामुळे सहकारी संस्थांच्या संचालकांनी मालक म्हणून काम न करता विश्वस्त म्हणून काम केलं पाहिजे, तर त्या संस्था टिकतात किंबहुना चांगल्या चालतात. संचालकांनी निरपेक्ष भावनेने काम केले तर कोणतीही सहकारी बँक बुडत नाही, असे मत पुणे जिल्हा नागरी सहकार बँक्स असोसिएशन लिमिटेडचे अध्यक्ष सुषमा मोहिते यांनी व्यक्त केले. जिजामाता महिला सहकारी बँक लिमिटेड पुणेच्या सुवर्ण महोत्सवी वर्ष सांगता समारंभ सोहळ्याचे आयोजन आज राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथी निमित्ताने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, पद्मावती येथे करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून मोहिते बोलत होते. या प्रसंगी Doctor Yashwant Patil, director, Vaikunth Mehta National Institute of Co-op Management, Arvind Naik, सहकार मॅनेजर निवृत्त, RBI, Vidyadhar banking तज्ज्ञ तथा प्रशासक, महाराष्ट्र राज्य सहकार बँक, रत्नमाला म्हस्के, अध्यक्ष, जिजामाता महिला बँक, सुरेखा शितोळे, उपाध्यक्ष, उमाकांत मुंगी, मुख्य कार्यकारी अधिकारी, नीलम पिंगळे, सहकार उपनिबंधक यांच्यासह बँकेचे सर्व संचालक, अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त काढण्यात आलेल्या स्मरणिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
सर्वप्रथम जिजामाता महिला सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षपूर्ती समारंभास उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि 50 वर्षाचा हा टप्पा यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल सर्व आजी माजी संचालक, बँकेचा सेवक वर्ग यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. जिजामाता बँकेचा इतिहास खूप स्फूर्तिदायी आहे. राजमाता जिजाऊंच्या 300व्या पुण्यतिथीनिमित्त राज्यस्तरावर महिलांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी श्रीमती शालिनीताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या समितीपासून स्फूर्ती घेऊन कैलासवासी सौ मालतीताई शिरोळे यांनी या बँकेची स्थापना केली. आज मालतीताई हयात असल्या तरी शालिनीताई पाटील आजही सक्षमपणे कार्यरत आहेत. हा एक खूप मोठा चांगला योगायोग आहे असं मला वाटतं. यानिमित्त आज आपण माझ्या हस्ते या स्मरणिकेचं प्रकाशन केलं. त्यामध्ये गेल्या 50 वर्षातील इतिहास, स्फूर्तिदायी आठवणींचा ठेवा असेल.
अनेक जुने फोटो असतील, जुन्या जाणत्या लोकांचे लेख असतील, हे सर्व वाचत असताना जुन्या गोष्टीत रमून जात असतानाच ज्या हेतूने या बँकेची स्थापना झाली तो हेतू आपण साध्य केलात का, किंवा त्या हेतू आपल्या हातून साध्य झालात का, याचे आत्मपरीक्षण या संचालक मंडळ सदस्यांनी करावं अशी माझ्या त्यांना मनोमन नम्र विनंती आहे.